बाय माझे आयशी तिन्ही सांजेची ये असा आणि तू मागणं घेण्यास राजी आहेस. बा लक्ष्मी नारायणा, तू मागणं घेण्यास राजी आहेस, तसोच ह्यो माझा प्रेक्षक मागणं घेण्यास राजी आहे. तर तेव्हा महाराजा, आमची ही स्टार प्रवाह या वाहिनीवर एक मालिका येता जिचा नाव हा कोण होतीस तू काय झालीस तू. या मालिकेसाठी आणि मायबाप प्रेक्षकांच्या करमणुकीसाठी आमच्या कलाकारांनी हा जो घाट घातलेला आहे, जी काही मेहनत घेतलेली आहे, त्या मेहनतीस फळ येवान दे आणि मालिका सगळ्यांच्या पसंती सुसरान दिले महाराजा.
होय महाराजा.
आणि या मालिकेत आणि या स्टार प्रवाह वाहिनी अशीच मायबाप प्रेक्षकांची साथ मिळान दे आणि कलाकारांका भरपूर यश दे आणि प्रोत्साहन दे. आणि जो कोणी ह्या कार्याच्या मध्ये आडवा येत, मग तो उभा असू दे, आडवा असू दे, चार पायांचा असू दे, दोन पायांचा असू दे, एका डोळ्याचा असू दे, वीस डोळ्यांचा असू दे, पावणारा असू दे, उडणारा असू दे, त्या का तिकडच्या तिकडे आडवा कर, वडाची साल पिंपळाक आणि पिंपळाची वडाक लावले महाराजा.
होय महाराजा.
आणि या सगळ्यांका भरभरून यश दे रे महाराजा.
होय.
Thank you.
वा, thank you, thank you Vaibhavji. आणि.